पहिली शेवटची. आपलं काम थोडं नंगाट आहे. म्हणजे कीर्तनाला सुरुवात करते ना, सांगतो तुमची आपली पहिली घाट आहे, काम थोडं नंगाट आहे, अजून सुरुवात केली नाही मी कीर्तनाला. कीर्तनाला 3 सूचना आहेत. पहिल्या, दरिद्रेवानी कीर्तनाला बसायचं नाही, तोंड सोडून मिळून यायचंच नाही, लांब बसायचं, चांगला चप्पल जोड पाहायचा. हा, आम्ही जीव काढायचा आणि तुम्ही सुताक पडल्यावानी बसायचं, जमणार नाही. कीर्तनाला दुसरी सूचना आहे, आपल्या कीर्तनाला बोलावं लागतं, बोललं तरच कळल, नाही तर काहीच कळायचं नाही. तिसरी सूचना आहे, शंका असली अभंगात जाग्यावर विचारायची, ओपन चॅलेंज, ओपन, कोणी उठून विचारायची, कोणीही, मी त्याला 2 महिन्यानं उत्तर देणार, पुस्तकं उलटे पालटे करून देणार, पण देणार. पण मी गेल्यावर बोंबलायचं नाही, मला पटलं नाही, तुझं आणि तुझ्या बायकोचं पटानं माझा काय संबंध, आणि तुला पटाव म्हणून आम्ही कीर्तन करतो हे तुला सांगितलं कोणी? आम्ही कीर्तनकार नाहीत, आम्ही पांडुरंगाचा निरोप पोचवणारी गडी आहेत, गडी आहेत आम्ही. आम्ही देव, आम्हाला बुद्धी, आम्ही फक्त कंबर बांधणार, स्वामींपुढे कीर्तन आहे, स्वामी बुद्धी देतील तसं कीर्तन. आम्ही फक्त कंबर बांधणार, फेटा बांधणार, आपल्या हातात काही नाही, कटेवरचा देव सगळं सांभाळतो, आपण फक्त निमित्त मात्र आहोत. हे मी केलं, माझ्यामुळं झालं, मी नसल्यावर काय होईल, या सगळ्या पप्प्याच्या आईपाशी चुलीला तांगडे लावून मारलेल्या गप्पा आहेत. याला शेंडाही नाही, बुडकाही नाही, तिला अक्कल नाही आणि याला कळत नाही, दोघांची गाठ पडल्यावर ऐकणाऱ्याला काही सुधरत नाही. यांचा विचार करायचा नाही. जी गोष्ट, एक वाक्य सांगा, माना नाही तर नका मानू, पण ईश्वरी शक्ती पुढे कोणाची शक्ती चालत नाही. तुम्ही मला सरळ उत्तर द्या एका वाक्यात, राम श्रीमंत आहे का रावण? रावण. ए रावण श्रीमंत आहे. ए श्रीमंत कोण आहे? रावण. नियमानं कोणी कोणाला मारलं पाहिजे? करेक्ट, रावणाने. मग उलट झालं, रामाने रावणाला मारलं, पण रावणाला मारताना रामानं माणसाची मदत घेतली नाही, वानरांची घेतली. करेक्ट, म्हणजे हनुमंताची घेतली, अख्ख्या कुळाचीच, वानराच्या कुळाची. माणसाची का घेतली नाही? रामचंद्राने तेव्हा अभ्यास केला होता, ही धोकादायक अवलाद आहे, ही 90 वर बदलणारी अवलाद आहे, ही आपल्याला पुलाखाली नेऊन घालील. यांच्या यांच्या नादी लागल्यात मजा नाही. हे 100ची पेले तर कोणालाही घोडा लावतील. आपलं युद्ध तसंच राहील त्या पा ए. म्हणून पशु हा नीतीनं जगणारा असल्यामुळं त्यातल्याच वानराच्या कुळाचं ग्रामदैवतात रूपांतर झालं. अभ्यास करा. ज्या वानर कुळाने रामाची सीता आणून दिली आणि रामायण बलाढ्य केलं, त्याच कुळातला ग्रामदैवत, ग्रामरक्षक म्हणून हनुमान झाले. हनुमान हा <coughs> मारुतराया एक कुलदैवत नाहीये, ते ग्रामदैवत आहे आणि तो त्या गावचा रक्षक आहे. मग रावणाला रामाने मारलं, मग रावण रामाला मारू का शकला नाही? तर उत्तर असं आहे, रामाची संपत्ती दैवी होती आणि रावणाची संपत्ती आसुरी होती. आणि आसुरी संपत्ती कधीही दैवी संपत्ती पुढे टिकू शकत नाही. हे तुम्ही पैसे कमा, पैसे, हे कलियुग आहे. पाप करा, पापाची आहे काही नाही, पण वाक्य इंदुरीकरचं ध्यानात ठेवा. 4 वाक्य सांगणार आहे मी तुम्हाला, म्हणजे घुसायला अभंगात. एक, कर्माला माफी नाही. पाप करा, पापाची हायगाई करूच नका. तुम्हाला जेवढं माझातल्यावानी वागता येईल तेवढं वागाच. हा, सोमवार करू नका, एकादश करू नका, चालू द्या, पाप कराच. पण जाताना टॅली मारून जावं लागतं, एवढं ध्यानात ठेवा. कॅलेंडर कोणत्याही कंपनीचा असू द्या, कॅलेंडर कोणत्याही कंपनीचा असू द्या, 31 मार्च शिवाय कॅलेंडर पुरं होत नाही, हे ध्यानात ठेवा. पाप करा, एखादी पतसंस्था तळासकट आणा, एखादा कारखाना पार नटासकट का हाना, हा काढा टक्का, घरकुलात टक्का काढा, मुरमात टक्का काढा, खडीत टक्का काढा, संडाच्या भांड्यात टक्का काढा, भांड्यातल्या मालात टक्का काढा, अंगणवाडीच्या घुगऱ्या इका, चालू द्या. पण फायनल वाक्य आहे, कर्माला माफी नाही. करा, मजा करा. 100 पोरं ज्या भीमानं एका दणक्यात मारली, हे ध्यानात ठेवा, कौरवांचं कुल सुद्धा शिल्लक ठेवलं नाही. कौरवांचं, पांडवांचं, कुणी आपलं कौरवांचं भीमाने 100च्या 100 मारली. पण एक ध्यानात ठेवा, भीमाला सुद्धा निजधामाला जावं लागलं, हे ध्यानात ठेवा.
हो, अख्खे कौरव मारले. तुम्हाला उलट ऐकायचं का? भारताचा सम्राट, 100 पोरांचा बाप अरण्यात जळून मेला, जळून. तू तर बंद पडेल डेअरीचा चेअरमन आहे, तरी तू शिवरात्रीला 90 आणतो. भाई, तू नालायक किती आहे? तुझ्याकडे काय गाजर? भारताचा सम्राट, नीट वाक्य आहे का? भारताचा सम्राट, 100 पोरांचा बाप अरण्यात जळून मेला, जळून. आणि ज्या बाळाला कोणीच नव्हतं त्या बाळाच्या समाधीला देव रडले हो, देव रडले. 22 वर्षाचं बाळ आहे. या विश्वातले सगळ्यात कोवळे संत ज्ञानोबा आहेत. या विश्वात सगळ्यात कोवळं बाळ जर कोणतं असेल तर ज्ञानोबा आहे. आणि या विश्वातल्या सगळ्या संतात ज्यांना कुणाचाच आधार नव्हता त्यांना ज्ञानदेव म्हणतात. ना आईचा आधार, ना बापाचा आधार, ना प्रेमाची भाषा, ना मायेचा हात. अरे मायेचा हात नव्हता, प्रेमाची भाषा नव्हती, पाठीवरून हात फिरवायला या विश्वात कोणी नव्हतं हो, या विश्वात कोणी नव्हतं. काय बाळ होतं! आणि तेच बाळ विश्वाची आई ठरलं. काय ए बसा तिथे जाता. काय बाळ आहे, ए काय बाळ आहे, त्या बाळाचं ए ते विश्वाची आई ठरलं.
ज्ञानबाई माझी.
ए पुढचं वाक्य, ए पुढचं वाक्य ऐका. ज्यांना कुणाचाच आधार नव्हता त्यांना ज्ञानदेव म्हणतात. पुढे सांगू का? जे विश्वाचा आधार आहे त्यांना ज्ञानदेव म्हणतात. 22 वर्षाच्या बाळानं समाधी घेतली तर विश्वाचा बाप डसडसा रडला. देव रडले हो, देव रडले, देव रडले, यात काय नवाल आहे? आई साहेब डसडसा रडल्या. आई साहेब, उत्तर सांगू, धृतराष्ट्र जळून मेला आणि माऊलीच्या समाधीला देव रडला. कर्माला माफी नाही.
गाथा पाण्यानं तारला पण माणसानं पाण्यात टाकला. डोकं नीट ऐका. आणि गाथा का लिहिला तर भणकेल अवलादीचा माथा जागेवर यावा म्हणून गाथा पाण्यात टाकला. हा माथा इतका नालायक निघाला, यानं गाथा पाण्यात टाकला आणि आता माथा तसाच तुला. पण एक ध्यानात ठेवा, गाथा पाण्यात टाकला पण पाण्यानं बुडवला नाही, पण ज्याने छेड केला त्याला आरती द्यावी लागली, हेही ध्यानात ठेवा. ज्याने तुकोबरायचा छेड केला त्याच रामेश्वर भटाने ज्ञानोबाची आरती लिहिली. कर्माला माफी नाही. सख्या बहिणीची 6 पोरं सख्या भावानं जेलमध्ये दगडावर आपटली. एक पोरग सुद्धा स्तनाला लागू दिलं नाही. एक पोरग स्तनाचा पाना फुटलेली आई फक्त बाळाक पाहत होती आणि बाळ मरताना आई पाहत होती. बाळ मरताना मारणारा सक्का भाऊ होता. आणि सातवं बाळ जेव्हा योगमाया गेली आणि आठवं बाळ जेव्हा जन्माला आलं महाराज, तर ते बाळ सुद्धा टोपलीत बसून पलीकडे गेलं. पण या आईचं दूध नाही पेलं महाराज, नाही पेलं. जगाचा बाप टोपलीत बसून पलीकडे गेला. पण ध्यानात ठेवा, त्याच भाच्यानं मामाचा कार्यक्रम केला. हा, कर्माला माफी नाही. हा, तुम्ही बांध कोरा, दुधात पाणी घाला, चालू द्या, हायगाई करूच नका तुम्ही. हा, 100 रुपयाची प्या, मोटरसायकलवाल्याला गाठवा, त्याला घोडा लावा, त्याचा मोबाईल काढून घ्या, त्याच्याकडून 1000-500 काढा. पण कर्माला
केले कर्म झाले, केले कर्म झाले, केले कर्म झाले, तेची भोग आले. केले कर्म झाले, केले कर्म झाले, केले कर्म झाले, तेची भोग
आणि कर्माला माफी. पार आपलं कीर्तन ऐकून गेला एवढं पाठच करायचं. 3 ओव्या तर गेल्या डोक्यातून, राहिल्या ना. हा, कर्माला माफी नाही. पुढचं वाक्य ऐका आणि उत्तर तुम्ही द्यायचंय. आता मी 2 मिनिटं देतो सगळ्यांना. महिला ए बरे, महिला पुरुषांना मी 2 मिनिटं देतो सगळ्यांना, उत्तर तुम्ही द्यायचं आहे. तुम्ही आणि मी रात्रंदिवस जेवढी इस्टेट कमवतो स्वतःसाठी, तुमच्यासाठी, तुम्ही कमवलेल्या इस्टेटीचा आतापर्यंत फायदा घेतला काय? नाही. तुम्ही पोरांसाठी कमवता. बसलेल्या कोणत्या बापाचा पोऱ्या बाप मेल्यावर इस्टेट सांभाळायच्या लायकीचा आहे, त्या बापाने बोटवर करायचं, त्याचा इथं भव्य नागरी सत्कार. नाही मग तुम्हाला ही कुठाने करायला सांगितले कोणी? पहिला प्रश्न फेल गेला. आता दुसऱ्या प्रश्नाला मी तुम्हाला 10 मिनिटं देणार आहे. टाळकऱ्यांसकट, पखवादे बिखवादे सगळे इनेकरी बिनेकरी. मी तुम्ही आणि मी रात्रंदिवस जेवढी इस्टेट कमवली तिचा उपभोग तुम्ही कधी घेणार? मेल्यावर. करेक्ट. जिवंतपणे तर काही घेऊ शकत नाही. का? 50चे झालोय. नीट आहे का? 50चे, पटापट बोला, 50चे झालंय. शुगर आहे, बीपी आहे, एक झटका येऊन गेलाय, स्प्रिंग घालेल आहे, मुळ्याचा ठणका चालूच आहे, मूतखडा वळवळ करतच आहे, झोपताना गोळ्यांचा डबाचे, पालतं व्हायची गोळी, उताना व्हायची गोळी, तोंड वाचवायची गोळी, तोंड मिटवायची गोळी. काहींना जेवताना 3 गोळ्या आहे, खाली बसताना एक, काहींना बाथरूमला जाताना गोळी, इकडं खाल्लं तरच इकडं होतं, इकडं नाही होतच नाही. डोकं बंद झालं तुमचं. आपलं कीर्तन ऐकल्यावर सुधरत नाही 2-4 दिवस माणसाला काय. तिसरा प्रश्न आहे, आता मी तुम्हाला इथं अमृत देतो, अमृत बाटलीत अमृत आणलं मी तुम्हाला, मी आता अमृत पाजणार, तुम्ही अमृत पेल्यावर अमर होणार, होणार ना? मग माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या, अमर होऊन इथं तुम्ही राहून करणार काय? तुम्ही फक्त काड्या करणार, काड्या करणार, कुटाळे करणार, चांगली कामं बिघडून देणार. एक वाक्य सांगा, शहाण्या माणसानं कलियुगात जास्त दिवस राहू नये.
काय झालं?
काय नाही, काय नाही, तिकडे लक्षच नका देऊ. बिडूक बिडूक असेल काहीतरी. ए ए राहू दे, तुम्ही काय उठले आता? ते त्यांचं ते पाहतील, तुम्ही बसा खाली. ते तुम्ही उठलं की टोळी उठल.
टोळी.
बसा खाली. असू द्या, काय असेल ते चिदंबर स्वामींना आपण पाहू. बसे. विठाला विठाला. काहींची आयडिया राहते कीर्तनाला बसलो, जागा कमी राहते आणि थुकायला जागा राहत नाही. इचू इचू. चला गेलो बॉम्ब, फिट बसलं कीर्तन. तुम्हाला लिंक लागली ना अभंगाची, मग सोपं झालं. ए शहाण्या माणसानं, ए बस खाले. ए शहाण्या माणसानं जास्त दिवस राहू नये. तुमचं काय मत आहे? ए इकडे लक्ष देत काय नाही तिकडं. खरं आहे का खोटं आहे? आता त्याच्या पुढं सांगितलं ना तुम्हाला पटणार नाही. 70च्या पुढं राहूच नाही, लईत लई 70. तुमचं काय मत आहे? 70च्या पुढं लाचार जगणं आहे, लाचार. कुत्रीवाणी बायको धावती, कुत्रीवाणी. कुत्री तरी पिसाळ्यावर धावती. काय त्या जगण्याला मजा आहे का? नातू नाकपुडीत बोट घालत, मिशा वडीत, काय हो काय ना राहायचं लय दिवस. पण असं राहायचं का आपण गेल्यावर ज्याला कळलं त्याच्या डोळ्यात पाणी आलं पाहिजे, असं जायचं. हा, म्हणून एवढे अभंगातले मुद्दे संपले. आता 3 परिणाम पाळायचे आणि अभंगाला सुरुवात झाली. आता आताशी कीर्तनाला सुरुवात झाली आता. हा, आता पटापटा बोलावं लागेल तुम्हाला, बोललं तर कळेल. प्रश्न सुरू झाला आता. आज कीर्तनाला घेतलेला अभंग काकड्याच्या मालिकेतला, काकड्याच्या मालिकेतला, ए काकड्याच्या मालिकेतला, भूपाळीच्या मालिकेतला पहिल्याच नंबरचा अभंग आहे. पहिला माझं वाक्य आहे, पटलं तर हा म्हणा, मेल्यावर मोक्ष मिळतो किंवा नाही हा वादाचा प्रश्न आहे. नीट आहे का बरं का? मेल्यावर मोक्ष मिळतो किंवा नाही हा वादाचा प्रश्न आहे. पण काकडा आणि हरिपाठ केला तर जिवंत मोक्ष मिळतो, हा 2025चा प्रश्न. काकडा आणि हरिपाठ जर केला तर मोक्षाचा आनंद, मोक्षाचा आनंद 3/5/2025 ला सुद्धा मिळतो. तुमचं काय मत आहे?
Final final final. मेल्यावर काय होईल हा प्रश्न वेगळा आहे. स्वर्गात काय आहे मला माहित नाही. मी सांगितलं असतं मी गेलो नाही. जेव्हा मी वर जाऊन तुम्हाला मिस कॉल करीन तेव्हा तुम्ही मला खालून रिंगा द्यायच्या, येऊ का काय? तुम्हाला 3 शब्द सांगू का? हसत हसत जगा हा स्वर्ग आहे, भजन करीत रहा ये वैकुंठ आहे, आणि तडफडून मरा हा नरक आहे.
अंतकाळी ज्यांच्या
हे बघ, स्वर्गात जाऊ किंवा नाही हा प्रश्न वेगळा आहे. पटतंय का बघा? ए पटतंय का बघा? आता समजा मी मेलो, मरायला लागलो, मी मरायला लागलो, माझं डोकं माझ्या पोराच्या मांडीवर आहे. म्हणजे त्यानं मला काय दिली? मांडी. कुणी? पोराने. आणि त्याने मला दूध पाजायला सुरुवात केली मरताना, पाणी टाकून. अरे मरणाऱ्या माणसाला तरी बिन पाण्याचं दूध देत जा. अरे त्याला मरताना तरी सुईचं मरू द्या. ए तुम्ही यांचं नाही काही, तुम्ही काय तुझ्या बापाच्या घरून म्हैसाळ निघतो, पिऊ दे ना त्याला एखादा ग्लास. मरणाऱ्या माणसाला उलट ग्लास भर दूध तापून ठेवावं, गार करावं, जेव्हा मागेल तेव्हा द्यावं. काय तो परत दूध प्यायला येणार आहे का? आता माझ्या पोरानं मला दूध पाजायला सुरुवात केली आणि मी मरायला लागलो, मग मी आता माझ्या पोराला मांडीवर घेतल्यावर काय मी ओवी सांगणार आहे का? का श्लोक सांगणार आहे का त्याला? मी त्याला काय सांगणार आहे? सगळ्या उधाऱ्या गोळाकार, खालच्या मळ्यातली मोटर बंद राहिली तरी चालेल, पण चुलत भावाला पाणी द्यायचं नाही. हा, आणि आपलं कचेरीत जे भांडण चालू आहे त्याच्यात माघार घ्यायची नाही. भले 10 गुंठे जमीन गेली तरी, आणि तो जर माघार घेतली तर तुम्हाला पोटचा नाही. आणि मेलो, आता स्वर्गात जाईन का? काय काम आहे स्वर्गात जायचं? सरळ सांग का, हसत. आता तुम्ही एक मिनिट तरी तुम्हाला कशीची आठवण येते का? माया पुढे बसलो स्वर्गात आहे तुम्ही. पप्या नाही, पप्याची आई नाही, काही नाही, काही नाही, बाबा एक बाबा.
हा, हसत हसत जगायचं. आता हसत हसत जगायला आनंद मिळेल, पण मोक्ष मिळेल. पण हरिपाठ आणि काकडा केला तर. आता पाया पडून एक वाक्य सांगतो, हरिपाठ हा ग्रंथ नाही. जरा पोरं नीट ऐका. हरिपाठ हा संप्रदायाचा आत्मा आहे. आणि आज आपल्याला हरिपाठाचा विचार करायचा नाही, कारण अभंग काकड्यातला आहे. हरिपाठ संपला, काकडा, महिला पुरुष जाऊ दे, हे गाड्या बिड्या बंगले बिंगले संसार होणार आहे, त्यात काही एवढं कौतुक नाही. पण थोडी आध्यात्मिक शक्ती स्वतःच्या मध्ये तयार करा. कधीतरी 10 मिनिटं रामकृष्ण हरी म्हणा, कधीतरी एखाद्या देवाची आरती दिवसभरात करा. अहो, या गचपणासाठी तुम्ही किती जरी केलं, काय तुम्हाला प्रॉफिट आहे? काय फायदा? काय काय फायदा आहे? आणि पुरुष मंडळी ध्यानात ठेवा, पोरं नालायक निघतील एवढी इस्टेट कमवू नका. कशाला जग महाराज, गाडी आपण घ्यायची, बंगला आपण करायचा, गाडी आपण घ्यायची, बंगला आपण बांधायचा, जमीन आपण करायची, सायपण आपण करायची, लेवल आपण करायची, पोराला शिकवायचं आपणच, त्याचं लगीन आपणच करून द्यायचं. मग त्यानं करायचं काय नक्की? त्यानं फक्त आपल्याला नातू दाखवायचा, बस, काहीच करायचं नाही. आणि त्या नात्यानं आपल्या नागपुडीत बोट घालायचं, एवढाच आपला पुरस्कार. अहो, पोरांना काहीतरी करायला शिल्लक ठेवा ना. आपण पाप केलंय का? पोरांना त्यांच्या जबाबदारीची जाणीव कळू द्या. तुमचं काय मत आहे? हा, आज 2 महिने झाले 12वीची पोरं मोकळे आहेत. अजिबात ह्या नालायकांना फुकाट भाकरी घालायच्या नाही घरात, अजिबात नाही. यांना टर्नर फिटरच्या हाताखाली ठेवा, यांना पंक्चर काढू द्या, यांना गारी गारी विकू द्या, यांना 100 रुपये कमवायला, ए 100 रुपये कमवायला काय लागतं हे कळू द्या. तुमचं काय मत आहे? कळू द्या ना. आज 17 मार्चला 10वीचे पोरं मोकळे झालेत, म्हणजे 1.25 महिना झालाय. हा, यांना पंक्चर काढू द्या, गाडी गाडी विकू द्या, कुल्फी विकू द्या, 100 तुम्ही कमवा, तुम्हालाच घ्या, पण समोर कमवायला काय लागतं हे कळू द्या. त्यांचे पैसे आपल्याला नको आहेत, पण आपल्या पोरांना फुकाट खायची सवय लागल्यामुळं त्यांनी वाटोळ केलं घराचं. तुमचं काय मत आहे? आणि तिला खत पाणीच आहे. हा, सगळ्यामध्ये पोरं बिघडवायला नंबर 1 आईच. हा, पोर दारू प्यालं तरी आईला लाज नाही, पोरानं काही केलं तर आईला काही वाटत नाही. आणि मग सुनानं खसकावली का, आता माझ्या जगण्यात मजा नाही, मी एवढं केलं, मरावं मरण येत नाही आणि आता मला म्हणती घरात नको राहू. म्हणून काही बायांनी पोरग सुखी व्हावं म्हणून भावाची पोरगी सून केली. इथं 5-6 जणींनी केली. हा, कशी जिरली. जिनं भावाची केली ना ती महिनाभर अगोदर विचारी ती दिंडी कवा निघणार आहे दिंडी आहे का नाही? अशा तिघी जणी दिंडीत तयारी यंदा 1 2. हो महिला म्हणलं काही झालं तर तो भाऊ आहे, तिचा बाप आहे तो पोरीचा. उद्या लग्न झालं तो बाजू पोरीची घेईन का तुमची घेईन? मग एवढी अक्कल नको का? तो पोरीचा बाप उलटा म्हणतो माझ्या गुड्डीचं काय नाही बरं का, माझ्या बहिणीच्या डोक्यात फरक आहे, नाही तर माई गुड्डी पहिल्यापासून चांगलीच आहे.